नमस्कार मित्रमैत्रिणींनो, A.K. Creation या यूट्यूब चॅनलपर तुम्हा सगळ्यांचे सहर्ष स्वागत. 26 नोव्हेंबर म्हणजे संविधान दिन. या संविधान दिनाविषयीचे सुंदर सोपे भाषण मी तुमच्यासमोर सादर करत आहे. अखंड हिंदुस्तान का एक ही संविधान, जिसने बढ़ाई दुनिया में हमारी शान. अखंड हिंदुस्तान का एक ही संविधान, जिसने बढ़ाई दुनिया में हमारी शान. सन्माननीय व्यासपीठ, आदरणीय गुरुजन वर्ग आणि माझ्या मित्रमैत्रिणींनो, आज दिनांक 26 नोव्हेंबर संविधान दिन. 26 नोव्हेंबर 1949 रोजी भारतीय संसदेने अधिकृत संविधानाचा स्वीकार केला आणि जगातील सर्वात मोठी लोकशाही जन्माला आली. पूर्वीच्या काळी आपल्या भारत देशावर राजे, महाराजे तसेच इंग्रजांनी राज्य केले. अनेकांनी लढा देऊन 26 नोव्हेंबर 1949 या दिवसांपासून ही गुलामगिरी कायमची मोडली गेली आणि लोकशाही जन्माला आली. लोकांसाठी लोकांनी चालवलेले राज्य म्हणजे लोकशाही. आपल्या देशातील प्रत्येक व्यक्तीला आपला नेता निवडायचे स्वातंत्र्य मिळाले. स्वतंत्र नागरिक म्हणून जगण्याचे स्वातंत्र्य मिळाले. भारताची राज्यघटना ही लिखित स्वरूपाची आहे. त्यातील कायद्यांद्वारे भारताची वाटचाल चालू असते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार आहेत. 26 नोव्हेंबर 1949 रोजी या राज्यघटनेचा स्वीकार झाला, तर 26 जानेवारी 1949 या दिवसापासून भारतीय राज्यघटना अंमलात आली. म्हणूनच 26 जानेवारी हा दिवस भारतीय प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा केला जातो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या 125व्या जयंती निमित्त वर्षापासून 26 नोव्हेंबर 2015पासून भारतात संविधान दिवस साजरा करायला सुरुवात झाली. भारताच्या संविधानाप्रमाणे भारत हे सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही प्रजासत्ताक राष्ट्र बनले. भारतीय व्यवस्था ही संविधानाच्या चौकटीतच राहून चालते. आपला भारत देश विविध जाती धर्माचा आहे, परंतु ही राज्यघटना भारतीयांना एकाच धाग्यात बांधून ठेवण्याचे काम करते. म्हणून आपल्या या भारतीय देशाचे संविधान विश्वातील सर्वश्रेष्ठ संविधान आहे असे म्हणता येईल. म्हणून मी म्हणतो की जम्मू काश्मीर से कन्याकुमारी एक ही घटना सबकी हमारी, जम्मू काश्मीर से कन्याकुमारी एक ही घटना सबकी हमारी, जो है जग में सबसे भारी, जो है जग में सबसे भारी. धन्यवाद मित्रमैत्रिणींनो. तुम्हाला हे भाषण आवडले असतील तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.